पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था पुणे न्यूज एक्सप्रेसतर्फे कोल्हापूर येथे दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होत आहे. यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींची निवड करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. दरम्यान महाराष्ट्रातील लोकप्रिय मराठी S News चॅनलचे कागल तालुका उपसंपादक निर्भीड पत्रकार प्रशांत दळवी आणि शिरोळ तालुका दत्तवाड आणि परिसरातील धडाडीचे निर्भीड पत्रकार अर्जुन धुमाळे यांना यंदाचा राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार जाहीर झाला असून 25 ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकार प्रशांत दळवी आणि पत्रकार अर्जुन धुमाळे यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे, असं पुणे न्यूज एक्सप्रेसचे मेहबूब सर्जे खान यांनी सांगितलं. सडेतोड आणि परखडपणे बातमी प्रसिद्ध करून अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या मराठी S News चॅनलच्या कागल तालुका उपसंपादकपदी निर्भीड पत्रकार श्री प्रशांत दळवी आणि शिरोळ तालुका दत्तवाड आणि परिसरातील धडाडीचे निर्भीड पत्रकार श्री अर्जुन धुमाळे यांनी अनेक घडामोडींना वाचा फोडून वस्तुनिष्ठ आणि सडेतोड बातम्या तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व विशेष बातम्या लोकांच्यापर्यंत पोहोचवून पत्रकारितेच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था असलेली पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं पत्रकार श्री प्रशांत दळवी आणि पत्रकार श्री अर्जुन धुमाळे यांची राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी निवड झाली आहे. त्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.